बाई बुटा घालूनच फिरते नवऱ्याची. बघ हे परत कुठे आहे ते? अरे बरं दाखव, परत दाखव, आम्हाला दिसली नाही. हे बघा, नवऱ्याची बुटा घालून फिरते करवली. 25 बाबा बाबा, डायरेक्ट 30 20. हॅलो मंडळी, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात मंडळी, मजेत ना? आज चाललोय साखरपुड्यामध्ये. काय रे ग्रीषिका, गोंगट तुझा. चाललोय साखरपुड्यामध्ये, गोठिवली गावामध्ये. म्हणजे आलोय साखरपुड्यामध्ये, पार्किंग करत होतो जरा गाडी. आणि काल आम्ही खूप मजा केली आहे. सॅमी गेला आहे लोणावळ्याला आणि आम्ही सर्व आलो इकडं. चाललोय साखरपुड्यामध्ये. साखरपुड्याचा टाईम 5चा होता, पण आम्ही पोचलोय 7 वाजता, म्हणजे 2 तास लेट आहेत. बघूया काय काय झालेलं आहे साखरपुड्यामध्ये. हॉलमध्ये साखरपुडा आहे. 7चा आहे ना? नाही, गोठिवलीला नाही, आम्ही घनसोलीला, सॉरी, घनसोलीमध्ये आहे. घनसोली की काहीतरी आहे, कोपरखैरणे का घनसोली, मला पण नाही माहिती ॲक्च्युली लोकेशन. मी फक्त मॅपची लोकेशन टाकून आलेलं आहे. इथं आमची मंडळी आहे सर्व. तनू आहे इथं, ग्रीषिका आहे इथं, मम्मी आहे इथं, वहिनी आहे आणि हे दो वहिनीची दोन लेकरा, मेंढरा खेंगरा. उनका पप्पा अभी आएगा. का रे हसतं इकडे बघ. ए, का लढतो?
टाकून गेली ना तुम्ही.
हँग हँग यो बी खाली उतरलेला आईच्या गावात. आईला किस्सा किस्सा झाला, एकदम एक नंबर किस्सा झाला. चला, आता जाऊया आम्ही हॉलमध्ये. गेल्या गेल्या पहिला खाण्यावर बिलका जा, नंतर पुढचा पुढे बघा. चला, आज भूक लागले म्हणा डेंजर. काय, चला, हॉलमध्ये आलोय आणि इथं आमची मंडळी सर्व बसलेली आहे. तर किती समोसा? हा, किती? एकच. कुणी
याला दूध भेटलेला समोसा आहे.
केव्हा भेटलेला? दूध. दूध यायला खतरा रे. हे बघ, इथं तोंडा बिंडा पुसतात बघा कशी. याच्या तोंडावर लागले बघा केतनच्या.
यो पोरे ना इथं बसलेला समोसा खायला, हे लाईनीचं वाटून दिले की इथं आले.
हा. अरे कचरा तोंडला पण हो इकडं.
त्याला ए, तुला पण दूध आवडते ना? त्याला ज्यूस मध्ये भेटलेलं ना?
ज्यूस मध्ये.
ज्यूस मध्ये दूध होतं ना?
बाबा बाबा.
तुला बोललो ना पिऊ नको, तुला आवडत नाही तर पिऊ नको बोललो ना.
याला तुझा ज्यूस मध्ये.
तुला बोललो ना मी, आवडत नाही तर पिऊ नको, पण दूध होता ना त्याच्यात.
हे याचा काय विषय, याचा काय विषय पुनीतचा? खरं काही नाही, असू दे. चला, तुम्हाला मग वरमाई दाखवतो मी इथे या साईडला ना. एक मिनिट थांबा जरा. ओ ओ वरमाई, खूप सुंदर दिसताय तुम्ही, खूप छान दिसताय, एकदम मस्त. आमचे वरमाई. मी मुंबईला होतो, डायरेक्ट तिकडून आलोय जरा फिरत फिरत. लवकरच, हा, एकदम लवकर येणार इथं वर. आणि त्या साईडला स्टेजवर चाललाय कार्यक्रम.
अरे, मुलीचे मामा आले. गुगल पे पाठवून देतो. हे फिरता रे. मुलीचे मामाचा पोरगा आला. अरे वा, मध्ये थांब ना. चल, साईडला होतो जरा 2 मिनिटं. ज्याचा ए, इकडे बघ. हा, कशी ड्रेसिंग केली आज, भारी केले तुम्ही मस्त. केसांना जरा जेल बिल मारायचा ना मस्त. ए दक्षू, <laughs> ए, इधर आ तू. चल, अभी क्या बोल रहे? कोण? दक्षू घ्या, दक्षू घ्या. ए, बघू बघू. पोरींची टी शर्ट घालतो आतमध्ये. ए, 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 पोरींचे कपडे घालतो. चल, पोरींचे कपडे घालतो, पोरींचे कपडे घालतो. चला, अजून एक मंडळी आलेली आहे. दिया आलेली आहे, आमची नवरीची बहीण आलेली आहे. मामा की लडकी, मामा की लडकी की लडकी, लडकी के मामा की लडकी, के लडकी के मामा की लडकी, मामा के लडकी की लडकी सांग. मामा के बायको की लडकी. चालेल. दिया, जरा मागं बघू कशी ड्रेसिंग केलेली आहे. मस्त ब्लॅक कलरचा बघा. आणि येते आता 10 दिवसानंतर पण आमची दिया कशी नटले. हॅलो, कसं आहे? मस्त. तुम्ही पण छान केलेली आहे ड्रेसिंग. आहे बघा, इकडे ड्रेसिंग केलेली, इकडे पण ड्रेसिंग केलेली आहे. दोघींनी खूप छान केलेली आहे ड्रेसिंग. आणि आता तुम्हाला बुटा बिटाचे पैसे भेटणारच का नाही? लपवली का बुटा? म्हणजे डील होणारच, बुटांची डील होतील. हा, कुठे आहे की? अरे बुटा भाई, बुटा घालूनच फिरते नवऱ्याची. बघ ए, परत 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 दाखव, परत दाखव, परत दाखव. आम्हाला दिसली नाही. हे बघा, नवऱ्याची बुटा घालून फिरते करवली. मुलीकडची करवली ना पण. हा, बरोबर आहे. आणि डील यांची काय 10-15 हजार? किती? 25? बाबा बाबा, डायरेक्ट 30, 20. मेकअपचा खर्च निघला पाहिजे ना. बरोबर आहे, मेकअपचा खर्च निघला पाहिजे. चालेल. तुम्ही काय खाल्ला का नाही? काय मागू का तुम्हाला? घ्या, खाऊन घ्या. चला, आमची वहिनी पण आलेली ते, कल्पना बाय, योगिता बाय. काय आहे?
साखरपुड्याचा.
होय, साखरपुडा लाया भेटत इथं. असा कसा सिस्टम ही?
इकडे पद्धत आहे.
मला वाटलं तांदूळ आणले उडवाला. बरं, असं काही असेल. साखरपुड्याला वेगळी पद्धत असेल मग.
प्रत्येक गावागावाची.
प्रत्येक गावात 5-5 किलोमीटरला वेगळं असतं ना. मग तुम्ही आज असं एवढं छान का दिसता रे?
काय माहिती, साखर पण आमच्या बाजूला.
हो, पण खरोखर तुम्ही मॅचिंग केली. लिपस्टिक पण मॅचिंग केली आहे, साडी पण मॅचिंग केलेली आहे. मग?
करायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे. कोण बोलेल का दोन मुलांची आई? कोण बोलेल? <laughs> आणि इथे योगा करते योगिताबाई, योगा करते. सही ना? ना तवरी तर मग तसाच पाहिजे ना.
चला, आणि इथं अजून आम्ही गेलोच नाही, सर्व मंडळी लोकांनाच भेटतोय. मामाला घे बोलतो काय? <laughs> मामा पाटावर बसलेला होता, विद्या विद्यान चालू होते सर्व. आणि तू मी काय सांगता, 50 रुपयासाठी का नाही या गोंगाट भरते? <laughs> मी तुला नाश्ता करायला नेता, जे टेन्शन घेऊ नको तू ना वहिनी, टेन्शन घेऊ नको, तुला नेता मी बरोबर. मग मुलीची मामी बघा, मगाशी मामा बघितला आणि आता मामी. आज तुम्ही काय मॅचिंग केलं मुलीने आणि तुम्ही? ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, दियानी पण ब्लॅक, तुम्ही पण ब्लॅक. नाही पण मस्त दिसते. आणि आता हल्दीला पण बघा किती भारीवाला घेतलेला आहे कपडा, तुम्हाला बघायला भेटेल. इथं झोप आले हिला. थांबा, आता नवरा नवरीची एंट्री आहे, आपल्याला बघायला भेटेल. ए पारू, हे बघा, यो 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 कल्पना बाईचा नवरा आमच्या. काय एंट्री. चला मंडळी, चाललोय आम्ही फोटो फोटो काढायला. इथे दिया आहे, इथं कमल आहे ना, तुला नाही घेत आई. यो हा लडका आहे, लडका आमच्या ओलींचा लडका आहे हो. याचं नाव काय? क्या नाम है रे इसका? क्या जशिकांत? यशिका. हायला तुम्ही स्वतःच नाव ठरवता का रे? यशिका सही आहे, सही आहे. पहिला आमच्या वहिनी साथ बाई इकडे तुम्हाला दाखवला माझ्या वहिनी साहेब. हे सर्व तांबल्यांची ओळख करून देतो वाटतंय बघा इथं वहिनी साहेब. काय जेवली का तू? जेव ना, जेव चाल. आता जेवा लागेल ना आपल्याला. हा मग आता जेवायला लागत. तुझी दिया जरा भारी दिसते. आणि इथं गुगल पे करतोय बघा, गुगल पे करतोय, गुगल पे करतोय. मंडे भाऊ आता गुगल पे करतोय. किती करतोय?
काय नाही.
जाडा नाही, जाडा आलो मी. आयला काय पण बात करतो ना. इथं आमची मंडळी जेवली का वहिनी? फोटो इथं काढला का? मस्त आहे बघा इथे. ती कवा बी बघा फोनवर असतो, कोणत्या ना कोणता फोन येत असता. मंत्री मंत्री आणि तिला लागतात संत्री. <laughs> जेवली का? तुला बोलता संत्री आवडतात. हे तुमची अजून एक कुठं पार्टनर तो तिसरा? पूजा, अर्चना. हा, जेवलो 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 मी. हे बघा इथं ग्रीशिका आहे. ग्रीशिका, इकडे बघ. हा, बाबा बाबाने बघ कसा बाबा बघ बाबा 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 बाबा. ठीक आहे रे बाबा, भाव खाते रे आता. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ही आमची कल्पना बाय बघा, नुसतं हसतं बघा. बघू रे, बघू ना. ए, इकडे ना वहिनी. ए वहिनी, बघू ना नेलाट. ही आमची उत्कर्षाची पोर. ए वहिनी, बघू ना नेलाट. हा बघ कसा नेलाट केलेला. सही आहे. ए उत्कर्षा, आई बघ तुझी अशी फॅशनेबल नेलाट केले डायरेक्ट. साधा साधा का मग हे? पोर पोर तर नाचतंय. ए दीदी, नाच. चला, आता आम्ही कॉंग्रॅच्युलेशन करायला चाललोय इथं. झाला ओळखला. अरे नंतर बोलतो अगदा लगेच 2 मिनिटांनाच. लॉयल लॉयल की lawyer? Okay okay, congratulation, congratulation. ये ये फोटोग्राफर इथं ये पोच सांगते काय याला. डोकरी झाली का? टेका बिका लागते तुला? हा खेळता ए. हा हा, सही आहे, सही आहे. बघा, सही आहे, सही आहे. फोन बी येते तुला? फोन आलता का? ऐसा कर होती. हा खरं फोन आलता ताई ना.
हो ना, तुझं बद ना.
ही लॉयर आमची, पण कवा केसच लढवत नाही. वा. काय बोलले? लिपस्टिक लावल्या दिसले पाहिजे ना का दात? बरोबर. अरे कुठं होता तू? ओय विलाता, कुठं होता? चला, काही मंडळी आपल्याला भेटलेली आहेत. इथं या साईडला सर्व बसलेले आहेत. झाला का जेवण? झालेलं आहे. इकडे ताई आहेत. ताई आपली कुठून? नागाव, देसा नागाव. मग दहीसर तिकडे त्या साईडला ना? बरोबर बरोबर. इकडं तुम्ही जेवले का? <laughs> बाबू, तू जेवला का? मग आता हा का? नाही, आता मला ओळख नाही ना तेवढी म्हणून. आता हल्दीला होईल ना ओळख, हल्दीला भेटू आपण 26 तारखेला. नाही, तेव्हा लवकरच यावं लागेल, आता आत्या माझी जीव येईल. <laughs> चला, जातो आम्ही जरा, आम्हाला थोडा लवकर निघायचं म्हणून. चला आरामात. आमची अर्धी गँग तिकडं बसलेली आहे, अर्धी. सर, आपण भेटूया पुरसातमध्ये हल्दीमध्ये. चला, आता इकडून निघतो. हे बघा, इथं फोटोशूट चालूच आहे, त्यांचा काय संपणार नाही, पण आपल्याला आता निघावं लागेल.